तुळजापूर ड्रग्स प्रकरणात मोठा गौप्यस्फोट झाला. राजकीय कार्यकर्ते व नेत्यांवरही आरोप.
आपण गेली जवळजवळ महिनाभर झालं या प्रकरणात आपण सर्वजणच दक्षतेनं या ठिकाणी प्रश्न उचलून धरलेला आहे. याची गंभीरता या ठिकाणी जर लक्षात घेतली तर आज कालच आम्ही D Y S P Deshmukh साहेबांना भेटलो आणि पुनश्च एकदा अजून तुळजापूरमध्ये ड्रग्ज सप्लाय होत आहे हे त्यांच्या कानावर घातलं की पुन्हा अजून ड्रग्ज या ठिकाणी तीनदा ड्रग्सची पाकिटं पकडली, तीनदा वेगवेगळे आरोपी पकडले. म्हणजे मुंबईची लिंक आपल्याला कळाली, पुण्याची लिंक कळाली, आता बार्शीहून काही माल येतोय म्हणून आम्ही त्यांना निदर्शनास आणून दिलेला आहे. तर यामध्ये परत परत जर हा माल मिळत असेल तर पोलिसांचा धाक कमी झाला का काय, हा एक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे की पोलीस यंत्रणा काय करते जर तीन तीनदा माल पकडत असतील हे सगळेजण. आणि आज तुळजापूर हे देवस्थानचं ठिकाण आहे, साडेतीन शक्तिपीठापैकी एक ठिकाण आहे आणि ह्या धार्मिक स्थळामध्ये अशा पद्धतीचा ड्रग्ज सप्लाय होत असेल तर ही काळीमा फासणारी गोष्ट ही तुमच्या आमच्यासाठी एक नागरिक म्हणून, एक तुळजापूरचा रहिवासी म्हणून आम्हाला वाटते. आणि आज जवळजवळ चारशे ते पाचशे मुलं या ठिकाणी व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत आणि याची पाळेमुळे ग्रामीण भागात पण पसरलेले आहेत. आज जे काही आरोपी पकडलेले आहेत ते नळदुर्ग भागातले पण आहेत, ग्रामीण भागातले पण आहेत. एक जण तर सराटीमधला आहे नळदुर्ग भागामध्ये, माजी सभापती मुळे त्यांचा मुलगा तो पिंटू मुळे म्हणून आहे. आणि हे आपण बघितलंय की हे सगळे जर कुणाच्या संबंधित आहेत तर हे भाजप पक्षाच्या संबंधित आहेत. आपण हे उघड केल्याशिवाय ह्या आरोपींना चाप बसणार नाही, कारण की तुळजापुरात जे काही आता या ड्रग्सचा ड्रग्सचं जे काही ही जाळं पसरलेलं आहे त्यामध्ये संगीता गोळेंना तर पकडलेलं आहे मुंबईच्या, त्यांच्या अकाउंटवर एवढे मोठे पैसे सापडलेले आहेत, तर ते अर्धे निम्मे पैसे हे तुळजापूरच्या अकाउंटवरून म्हणजे आर टी जी एस झालेले आहेत असं कळतंय. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर तुळजापूरमधून जर पैसे जात असतील, आणि आज तुळजापूरच नाही इतर तालुक्यामध्ये तुळ परंडामध्ये पण तसाच प्रकार आहे. आणि हा जिल्हाभरात जर आपल्याला जर रॅकेट जर उद्ध्वस्त करायचं असेल तर मुख्य आरोपी जी काही आहेत या मागचे ते आपण शोधून काढलं गरजेचं आहे. आज आपल्या माध्यमातूनच भाजपचे जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य म्हणले की आमचा पिंटू मुळेशी काही संबंध नाही, परंतु आपण बघितलंय की प्रत्येक फोटोमध्ये, कारण की त्यांचा भाजपमध्ये प्रवेश पण झालेला आहे. मागच्या एका पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये त्यांनी भाजप भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर त्यांच्या आई या ठिकाणी सभापती झाल्या, पंचायत समितीच्या सभापती झाल्या. आपण ह्या फोटोंमधून बघू शकता की प्रत्येक फोटोमध्ये राणा जगजितसिंह पाटील आत्ताचे आमदार आहेत विधानसभेचे, त्यांच्याबरोबर या ठिकाणी त्यांचे फोटो दिसत आहेत. आज त्याच विधानसभेमधून मी पण उभारलो होतो, ज्या गावामधून हे पिंटू मुळे आहेत सराटीमधून, तर ह्या राणा जगजितसिंह पाटलांना त्यातून त्यांनी लीड दिलेली आहे. मग हे भाजपचे कसे होऊ शकत नाही? भाजपचे कार्यकर्ते आहेत, प्रमुख कार्यकर्ते आहेत. त्यामुळं मला एवढंच सांगायचं आहे की आज
व आपलं तहसील प्रशासन असेल यांना आम्ही वारंवार अर्ज देतोय की तुळजापूरचे नागरिक, तुळजापूरचे पुजारी, सर्व बांधव की बाबा तुळजापुरामध्ये हा ड्रग्जचा विळखा वाढलेला आहे आणि तुळजापूरचा तरुण या विळख्यामध्ये अडकत चाललेला आहे. त्याला आम्ही स्मरणपत्रसुद्धा दिले, आम्ही डी एस पी साहेबाला, पी आय साहेबांना, दोघांनी. खांडेकर साहेबाची जी बदली झाली याचं मुख्य कारण तेच आहे की बाबा ड्रग्जबद्दल आम्ही त्यांना वारंवार अर्ज देऊन त्याबद्दल त्यांनी निरुत्तर केलं आम्हाला. पालकमंत्री तुळजापुरामध्ये प्रथमतः दर्शनाला आले, सर्व पुजारी बांधव त्यांना बोलले, त्यांनी बहात्तर तासामध्ये या ड्रग्जचा छडा लावा म्हणून त्यांनी डी एस पी साहेबाला, एस पी साहेबाला आणि ॲडिशनल साहेबाला तिघांना समोर घेऊन अल्टिमेटम दिला. पण गेली पंधरा दिवस झालं तो अल्टिमेटम देऊन, परंतु ते काय करतायत की बारके बारके छोटे मुलं आहेत जे ड्रग्ज ओढतायत त्यांना पकडून ते कारवाई दाखवत आहेत. आमचा स्पष्ट आरोप आहे यातले मुख्य आरोपी जे पेडलर आहेत, ड्रग्जमधले जे पेडलर आहेत त्यांना आपण पकडण्याचं काम करा.
धीरज भाई, प्रश्न तुम्हाला उत्तर अपेक्षित नाही.